नमस्कार, मी सरोजिनी भोसले, रहिमतपूर. माझ्या कवितेचं नाव आहे सैनिक हे भारत मातेचे. काय वर्णू, काय वर्णू माझ्या भारतीय सैनिकांची महती. शब्दही अपुरे, शब्दही अपुरे, नसे कार्यास शब्द संपत्ती. काय वर्णू, काय वर्णू. रात दिन करीत असे हो देशाची सेवा, रात दिन करीत असे हो देशाची सेवा. जनता जनार्दनी मानिले तुम्ही हो देवा, जनता जनार्दनी मानिले तुम्ही हो देवा. नसे घरी कुठल्या सण उत्सवा, नसे घरी कुठल्या सण उत्सवा. नसे ठाऊक मिठाई मेवा, नसे ठाऊक मिठाई मेवा. सदैव भारत मातेस पूजिती. काय वर्णू, काय वर्णू माझ्या भारतीय सैनिकाची महती. शब्दही अपुरे नसे कार्यास त्यांच्या शब्द संपत्ती. रात दिन झेलुनी छाताडावर गोळी, रात दिन झेलुनी छाताडावर गोळी. ठाऊक नसे कधी दसरा न दिवाळी, ठाऊक नसे कधी दसरा न दिवाळी. तुम्हामुळे घास सुखाचा उतरी आमच्या गळी, तुम्हामुळे घास सुखाचा उतरी आमच्या गळी. देशसेवेसाठी भावनांची करुणी होळी, देशसेवेसाठी भावनांची करुणी होळी. सदैव भारत मातेस पूजिती. काय वर्णू, काय वर्णू माझ्या भारतीय जवानांची महती. शब्दही अपुरे नसे कार्यास त्यांच्या शब्द संपत्ती. बाशिंग बाळीचे सोडून नववधू अर्धांगिनीस सोडून, बाशिंग बाळीचे सोडून नववधू अर्धांगिनीस सोडून, माता पित्याच्या डोळ्यातील अश्रू पुसून, माता पित्याच्या डोळ्यातील अश्रू पुसून, कधी देशासाठी शहीद होऊन, कधी देशासाठी शहीद होऊन, संसार अर्धा मोडून. काय वर्णू, काय वर्णू माझ्या भारतीय जवानांची महती. शब्दही अपुरे नसे कार्यास त्यांच्या शब्द संपत्ती, शब्दही अपुरे नसे कार्यास त्यांच्या शब्द संपत्ती. सैनिक हो भारत मातेचे तुमच्या कर्तृत्वाला सलाम, सैनिक हो भारत मातेचे तुमच्या कर्तृत्वाला सलाम.